सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यातील महिलांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्यावा, तहसीलदारांचे आवाहन. राज्यातील सर्व पात्र महिलांना स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरच्या मोफत पुनर्भरणेचा लाभ देण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अधिक गतिशील व व्यापक करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आदेशानुसार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही ही योजना प्रभावीपणे राबविण्याचे निर्देश दिले आहेत. कर्जत तालुक्यातील सर्व पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी धनंजय जाधव यांनी केले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रायगड जिल्हाधिकारी यांच्या पत्रानुसार कर्जत तालुक्यातील सर्व पात्र महिलांनी योजनेच्या प्रचार व प्रसारात सहभाग नोंदवावा. ही योजना पंतप्रधान उज्ज्वला योजना व राज्य सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांसाठी आहे. राज्यातील सुमारे बावन्न लाख सोळा हजार महिलांनी या योजनेचा लाभ मिळणार आहे. पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार असून त्या बदल्यात त्या बदल्यातील रक्कम तेल कंपन्यांमार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांच्या नावाने गॅस जोडणी असणे आवश्यक आहे. तसेच एका कुटुंबातील एकच लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे. यामुळे महिला सक्षमीकरण, स्वच्छ इंधनाचा वापर आणि पर्यावरण संरक्षण या बाबींना मोठा हातभार लागणार आहे, असे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केले आहे. राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना राबविण्यात येत आहे. महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी या योजनेला उत्तम प्रतिसाद मिळत आहे, अशी अपेक्षा प्रशासनाकडून व्यक्त होत आहे. तहसीलदार धनंजय जाधव यांनी कर्जत तालुक्यातील सर्व पात्र महिलांना या योजनेचा लाभ घेऊन आपली नोंदणी करण्याचे आवाहन केले आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना गॅस सिलेंडरच्या किमतीचा भार कमी होईल आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
नमस्कार. अ, सर्वांना मी सांगू इच्छितो, महाराष्ट्र शासनाच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी अ, कर्जत तालुक्यातील जे अ, महिला लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी ब बहीण योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत, शिवाय माननीय अ, पंतप्रधान उज्ज्वला योजनेसाठी जे महिला लाभार्थी पात्र ठरलेले आहेत ते यासाठी अ, पात्र ठरतील. या योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला प्रतिवर्षी तीन गॅस सिलेंडरचं मोफत पुनर्भरण करण्यात येणार आहे. त्यासाठी जी शिधापत्रिका आहे आणि ती गॅस जोडणी आहे ती महिला लाभार्थीच्या नावे असणे आवश्यक आहे. आणि यामध्ये जी तीन सिलेंडरची किंमत होणार आहे ती महिला लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तरी या योजनेचा कर्जत तालुक्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असं मी प्रशासनातर्फे आवाहन आणि विनंती करीत आहे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.